ग्रहांच्या पुढे कोण जातं? तर फक्त आपले परमेश्वर. आणि परमेश्वराला जेव्हा आपण आर्तपणे हाक मारलेली असेल तर ती हाक, एवढ्या दोनच गोष्टी फक्त ग्रहांच्या पुढे जाऊ शकतात. आणि आपल्या मनाने, आपल्या हृदयानं केलेला विचार. परंतु तुम्ही जेव्हा हाक मारता परमेश्वराला, तर ती हाक सुद्धा वेळ आलेली आहे, नशीब बदलण्याची वेळ आलेली आहे, म्हणून तुम्ही त्यांना रोज हाक मारता. रोज तळमळीनं तुम्ही तुमच्या परमेश्वराला, तुमच्या आराध्य दैवताला तुम्ही हाक मारता की अरे काय आहे हे, का बरं माझ्या जीवनात वाईट घटना घडतायत, का बरं मला आजारपण आलंय, का बरं माझ्या जीवनात वाईट घटना घडलेल्या आहेत. आणि मग आपण कुठेतरी आध्यात्मिक साधना करायला लागतो, कुठेतरी त्यांचं नामस्मरण करायला लागतो आणि कुठेतरी आपल्याही जीवनामध्ये बदल घडणार असतात. कुठेतरी गोचर ग्रहमानानुसार आपल्या जीवनात बदल घडणार आहेत, कुठेतरी महादशा बदलणार आहेत आणि मग अशा वेळेस आपल्याला काहीतरी चांगला मार्ग सापडतो.